नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या साहित्यापासून कमी साहित्यात आणि कमी वेळात इन्स्टंट अशी टेस्टी कुरकुरीत खुसखुशीत अशी चकली बनवून दाखवते. त्यासाठी मी गॅस चालू करून त्यावर कढई ठेवली आहे. तर 2 वाटी मी जाडा तांदूळ घेतला आहे ह्या वाटीनं आणि 2 वाट्या मी रवा घेतला आहे. तर हे दोनच वस्तू लागणार आहेत आपल्या. तर कढईत मी 2 वाट्या तांदूळ ओतते. तर 2 वाट्या तांदूळ ओतले. आता आपण हे भाजून घेऊया. तर जास्त भाजायचं नाही, थोडा भाजला की आपल्याला पाटीमध्ये वतायचं आहे. तर मी भाजून घेते. तर आपला तांदूळ भाजला आहे, थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला तांदूळ पाटीमध्ये ओतायचे आहे. तर ओतलं आहे. आता आपण 2 वाट्या रवा कढईमध्ये ओतूया आणि रवा आपण भाजून घेऊया. तर रव्याचा थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला भाजायचं कमी करायचं आहे. तर आपले रवा पण भाजला आहे. आता हे पण आपण तांदळाच्या शेजारी ओतूया पाटीमध्ये. तर रवा पण आपला भाजून झाला आहे आणि तांदूळ पण आपलं भाजून झाले. तर दोन्ही पण वस्तू भाजून झालेत. आता ह्यामध्ये आपण हे दोन्ही आपण मिक्स करून घेऊया आणि नंतर ह्यामध्ये आपल्याला जिरे आणि धने भाजून टाकायचे. तर दोन्ही मिक्स केले. आता आपल्याला अर्धी वाटीच्या थोडंसं वर छोट्या वाटीनं धने आणि जिरे घेतले. तर धने पहिल्यांदा भाजून घेते, नंतर यात आपण जिरे टाकूया. तर थोडंसं गरम करून घ्यायचं. तर गरम करून घेतले. आता आपण हे यामध्ये तांदूळ आणि रव्यामध्ये टाकूया. आता चांगले मिक्स करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण हे गिरणीमधनं दळून आणूया. तर थंड झाल्यावर मी गिरणीतून दळून आणते. त्यावेळी दळून आणले. आता ह्याची आपण चकली बनवू शकतो. आता ह्यामधले मी अर्ध्या पिठाची चकली बनवते सध्या, नंतर अर्ध्या पिठाची नंतर बनवणार आहे. तर अर्धे पीठ घेतले मी, गॅसवरती तेल गरम करायला ठेवले. चवीपुरतं लाल तिखट टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि तीळ टाकायचे. फक्त कमी साहित्याने कमी वेळ लागतं ह्याला बनवायला. तर तेल गरम झाले. आता आपण एक पळी तेल ह्या पिठामध्ये ओतूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं नॉर्मलच पाणी ह्यात ओतायचं आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं तेल, चांगला असा मुटका व्हायला पाहिजे, तर असा मुटका झाला पाहिजे. आता ह्यात थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचा गोळा बनवून घेऊया. त्याचा मी गोळा बनवून घेते, थोडं थोडं पाणी लागेल तसं घेऊन. तरी चकली खायला एकदम मस्त लागते, कुरकुरीत टेस्टी आणि करायला पण सोपे आहे आणि कमी साहित्यात होते. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा. तर मी पीठ मळून घेतले, एक गोळा घेतले, साच्याला मी तेल लावून घेतले. आताही आपण ह्याचे चकली पाडून घेऊया. आता ताटाच्या वरती मी चकली अशी पाडून घेते. तर आपले 4, 5, 7 चकल्या पाडल्या की आपण तळायला घेऊया. तर आपलं तेल पण गरम होते. तर काटीशेवच्या साच्याला पहिल्यांदा तेल लावलं आहे मी. तर आपले चकल्या पाडून झालेत, तेल पण आपण गरम झाले. आता एक एक चकली आपण तेलामध्ये सोडूया. तर तेलामध्ये सोडते. तर अशा तेलामध्ये 5 बसलेत. तर थोडा वेळ असंच ठेवायचं, नंतर थोडा वेळ हलवायचं, परत थोडा वेळ असंच ठेवायचं, नंतर आपण हे पलटून घेऊया.
तर सगळ्या मी चकल्या पलटून घेतलेत. थोडं असंच ठेवायचं, नंतर थोडा असं पलटून घ्यायचं. तर हे आपल्याला चांगल्या तळून घ्यायच्या कुरकुरीत अशा. तर मस्त असा कलर पण आला आहे. तर आपली चकली तळून झाली आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर मस्त अशी चकली दिसते पण खायला पण मस्त लागते. तर अशाच प्रकारे मी दुसरा पण गोळा साच्यामध्ये घालून चकल्या करून घेतल्यात. आता तेलामध्ये सोडलेत. तर इकडे आपण ताटावरती करून घ्यायच्या आणि इकडे तळायचं तळस तर आपण थोडा वेळ झालं की पलटून घेऊया. परत थोडा असंच ठेवायचं, परत थोडा वेळ असं पलटून घ्यायच्या. तर ह्या पण आपल्या चकल्या तळून होते. तोच तर मी चकली तोडून दाखवते. तर मस्त अशी चकली झाली आहे. तर दुसऱ्या पण चकल्या तळून झालेत, प्लेटमध्ये ठेवले. तर अशा प्रकारे मी सगळ्या चकल्या करून घेते. तर सगळ्या चकल्या आपल्या करून झालेत. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे करून पहा. करायला सोपी आणि खायला टेस्टी आणि कमी साहित्यात कमी वेळात होणारी रवा आणि तांदळाची चकली तुम्ही नक्की ट्राय करून पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.